सगळ्यांना नमस्कार. उद्या सात तारीखला लोकसभेचं मतदान होत आहे आणि आम्ही सर्वच जण, परिमल नाईक असतील, उदय नाईक असतील, मंदा नार्वेकर असतील, सगळ्याच जणांनी व सर्व तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांनी राणे साहेबांना विजय मिळवून देण्यासाठी मेहनत घेतलेली आहे. मी ठामपणे सांगतो की अडीच लाख मतांनी राणे साहेब या मतदारसंघात शंभर टक्के निवडून येतील. आणि सगळ्यात म्हणजे शिंदे सेना आणि भारतीय जनता पार्टी यांनी एक दिलाने काम केलेलं आहे. आणि सन्माननीय आमदार दीपकभाई केसरकर, मनसेचे जिल्हाध्यक्ष केसरकर, राष्ट्रवादीचे, अशा सगळ्यांनीच या निवडणुकीत एकजूट दाखवली. त्यामुळे मी सर्व घटक पक्षांचे मनापासून आभार व्यक्त करतो. या मतदारसंघात कमीत कमी साठ ते सत्तर हजाराचं लीड मिळेल. मी जेव्हा गावात फिरत होतो, माझ्यावर परिमल नाईक, उदय नाईक सातत्याने गावात होते आणि जेव्हा आम्ही तिकडे फिरत होतो तेव्हा आमच्या एक लक्षात आलं की हे जे वोटिंग होतंय ते भारतीय जनता पार्टी बरोबर राणे साहेबांवर असलेलं प्रेम याच्यासाठी वोटिंग होतंय. म्हणून मी पहिल्यांदा एक जनतेचे आभार मानतो. आणि विकासाच्या बाबतीत जर तुम्ही बोलायला गेलात, सन्मान्य रवींद्र चव्हाणांनी या जिल्ह्यासाठी तीन हजार कोटी रुपये दिलेले आहेत. सन्माननीय राणे साहेबांनी सुद्धा खासदार निधीतनं पैसे दिलेले आहेत. अन्य मार्गात आपल्या खात्यातनं अनेक जणांना रोजगार दिलेला आहे. सावंतवाडी शहरामध्ये शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टीने सत्तावन्न कोटीची नळपाणी योजना आणली. सावंतवाडी शहरात बहुउद्देशीय हॉल तयार झालेला आहे, त्याचं रिनोव्हेशन झालेलं आहे. असे अनेक विकास कामं. आता जर तुम्ही शहरात बघितलं तर सातत्याने विकास कामं होत आहेत, नवीन नवीन गटार बांधले जात आहेत, रस्ते केले जात आहेत. त्यामुळे सावंतवाडी शहरात सुद्धा आम्हाला कमीत ते ऐंशी टक्क्याच्या वर हे वोटिंग होईल. इथं काही जरी कोणी जरी अफवा केल्या, काही एका तालुका अध्यक्षांना पेपरमध्ये वाचलं की कालच्या सभेला गर्दीच नव्हती, रिकाम्या खुर्च्या होत्या म्हणून सांगितलं, तर पत्रकार तिथे उपस्थित होते. काल कमी ते अडीच ते तीन हजाराचा मॉब भर उन्हात तिथे उभा होता. म्हणजे यांच्याकडे आता काहीच शिल्लक राहिलेलं नाहीये. तुम्ही सावंतवाडी मतदारसंघात बघा, हे सत्तावीस अठ्ठावीस टक्केच्या वर जाऊ शकत नाहीत.
जास्तीत जास्त पंचवीस टक्के वर राहतील. आम्ही अठ्याहत्तर ते ऐंशीच्या मध्ये शंभर टक्के राहू. मी जास्त काय न बोलता एवढंच सांगेन, मी सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून आभार मानतो. या मतदारसंघात प्रत्येक कार्यकर्त्याने खारुताईची मदत केलेली आहे, प्रत्येक पदाधिकाऱ्याने मदत केलेली आहे. सगळ्या पदाधिकाऱ्यांचे सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांना सांगू इच्छितो की राणे साहेबांचा विजय रॅली आपण निश्चितपणे चार जूनला काढू असं या ठिकाणी मी नमूद करतो. प्रत्येक जणांनी आम्ही काय काम करायचं हे वाटून घेतलेलं होतं. एकाच ठिकाणी सगळेजण जाऊन प्रचार करू शकत नाहीत, पण मी, परिमल नाईक, उदय नाईक हे एक ग्रुप वेगळं काम करतो, राजेंद्र तेली साहेब वेगळं काम करत होते, महेश सारंग साहेब वेगळं काम करत होते. प्रत्येक जणांना कामं पक्षाने वाटून दिलेली होती, त्याप्रमाणे काम करत होतो.
शनिवारी जी सभा झाली ती अभूतपूर्व अशी सभा गांधी चौकात अक्षरशः संत मोठी. तुम्ही म्हणताय की कालच्या सभेला काय माणसं होती, लोकांनी टीका केली. तर ती सभा पाहण्यासाठी ते कार्यकर्ता यांची नव्वद टक्के म्हणजे ती सभा काय अभूतपूर्व नव्हती का? किंवा त्या सभेला काही लोक आले नव्हती का? तुम्ही एक या माजी नगराध्यक्ष त्या गांधी चौकात आतापर्यंत इतिहास आहे, गेले आतापर्यंत सभा झाल्या त्याच्यातली उच्चांक गाठणारी सभा चार जूनला झाली आहे आणि त्या सभेला लोकांचा प्रतिसाद पाहता विरोधकांच्या बाजूने लोक आहेत हे दिसतंय. आणि तुम्ही म्हणता अडीचशे काही वीस टक्केचा दावा करताय, काय कसं सोडावं? आणि अडीचशेचा दावा करताय, दोनशे पन्नास येणार, पण अडीच लाखाने येणार, अडीच लाखाचा दावा करताय, याच्या मागे काय घडलं?
सांगतो तुम्हाला, तुम्ही आधी पहिल्यांदा बोलला की कालची सभा अद्भुतपूर्व झाली शनिवारी, म्हणजे आलं तर मी तुम्हाला कालची सभा बघितली असेल, भर उन्हातली आणि सन्म- संध्याकाळची सभा. पण जर तुम्ही बघितलं तर तेवढीच गर्दी, तुम्ही तुमच्याकडचे फोटो काढून बघा, भर दुपारी एवढी सभा होणे ही काही साधी गोष्ट नाही. आणि संध्याकाळची सभा तर तुम्ही राज ठाकरे साहेबांची सभा बघितली असती कणकवलीची, त्याच्या दहापट गर्दी होती. तुम्ही बघा, जर तुमच्याकडे काहीतरी व्हिडिओ व्हिडिओ असतील तर बघा, सावंतवाडीची सभा आणि कणकवलीत झालेली सभा हे राज्याचे नेते आले होते, ते दोघांच्या सभा बघा आणि कालची आमची पण सभा बघा, आणि त्याच्यात तो कळून येते. आणि तुम्ही जर लोकांच्यात फिरलं तर मोदी साहेबांशिवाय कोण नावच घेत नाही. तुम्हाला अजूनही मी सांगतो, आम्ही साठ ते सत्तर हजार या मतदारसंघात लीड येऊ. तुम्ही बघाल परत मी शंभर टक्के इथं प्रयत्न आणि तुम्हाला सगळ्यांना पेढे भरले. हे साठ सत्तर हजाराचं लीड या मतदारसंघात आम्हाला निश्चितपणे मिळेल.
आणि मताधिक्य हे सगळे उपस्थित असणे ते थोडक्यात निवडून कार्यकर्ते म्हणत थोडक्यात निवडून जातात. ते कॅल्क्युलेशन रेड जॅकेट रूल नसतो. ते आहे. आता साहजिकपणे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ही कालची सभा झाली ती अगदी शेवटच्या क्षणाला परंपरेप्रमाणे माननीय दीपकभाई केसरकरांचं म्हणणे शेवटची सांगता सभा ही सावंतवाडी गांधी चौकात घेतल्यानंतर प्राप्त होता. हा सगळ्यांचा इतिहास, तो दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून एक पाच पर्यंत पाच पर्यंत सभा आटपायची.
केसरकरांना साक्षात्कार दुपारी झाला, काल दुपारी साक्षात्कार झाला त्यांच्या आपली सभा बघितल्यानंतर साक्षात्कार झाला.
हा नाही नाही साक्षात्कार झाला नाही.
तर ती सभा जाहीर नव्हती, नितीन गडकरींची होती. तर तुम्ही म्हणताय की काहीतरी असं झाल्यानंतर असं होतं, पावसात भेटल्यानंतर ते म्हणताय तसं होत नाही, मग भवितव्यावर अवलंबून असतात का किंवा कोणत्या तरी अशा बाकी सभा नाहीत का?
नाही मुळात मुळात
तुमची सभा ही जाहीर नव्हती, शनिवारची सभा रात्री पाहिल्यानंतर तुमची सभा घ्यावी केसरकरांना वाटतं का?
नाही नाही तसं नाही. मी म्हणूनच क्लिअर केलं ना की त्यांचं असं म्हणणं होतं की सांगता सभा ही सावंतवाडीच्या गांधी चौकात घेतल्यानंतर तर ती परंपरा आहे, ती सभा व्हावी हा पहिल्यापासून त्यांचा आग्रह होता आणि तो आग्रह डोळ्यासमोर ठेवून ती सभा घेतली गेली. आता साहजिकच फार कमी वेळ होता, फॉर्म भरल्यापासून ते आजच्या तारखेपर्यंत साडेतीनशे किलोमीटरची जर्नी आहे. लोटे परशुराम ते दोडामार्ग पर्यंत साडेतीनशे किलोमीटरचा प्रवास आहे. हजारो गावं त्याच्यात, सहा विधानसभा आहेत आणि या संपूर्ण सहा याच्यात अल्पकाळात सभा घेणार, घरोघरी जाऊन प्रचार करणार, ही यंत्रणा राबवणार, हे शक्य होत नाही. आणि तो एक त्याचा भाग होता. सभा घेणं महत्वाचं होतं. तुम्ही विचारता प्रश्नाला परब साहेबांनी उत्तर दिलंय की एखाद्या सभेला जास्त लोक आली तर जास्त श्रोते आले, म्हणून ते मतात रूपांतर होतं असा भाग नसतो. त्यामुळे तो हार्ड अँड फास्ट रूल त्याला लावण्यात
असं म्हणणं आहे आता बांधकाम त्यांचे प्रवक्ते म्हणतायत की आम्ही ऐंशी टक्के मताधिक्य घेऊ, त्याच्यावरच आहे. चार चार सभा झाली ती सुद्धा त्यांची आम्हाला काही दोन तास तीन तासापूर्वी त्यांना कळवण्यात आलं नाही. आदित्य ठाकरे येणार आहे त्यांची सुद्धा तुमच्यासारख्या त्याचं असं आम्हाला कळलं की करायचं आहे की कालच्या मैदानाचं बिल त्याने भरलं होतं विरोधकांनी, आणि तुम्ही अचानक तुमच्या ह्याच्यात नेताना साक्षात्कार झाला दुपारी आणि सभा आम्हाला कळली की दोन नंतर की आता काहीतरी तुमची सभा होते, साक्षात्कार झाला असं म्हणताय म्हणून आधी काही ती नव्हते.
एकच सभा घेऊन त्याविषयी हा तो टेक्निकल मुद्दा आहे, त्याविषयी आपली चर्चा नको.
तांत्रिक मुद्दे आहे.
मी तुम्हाला एक एक सांगतो, ते नीट ऐका. हो साहेब,
हो.
जरा ऐका ना, जरा बंद करा.
मी फक्त एकच विषय बोलतो, बोलतो.
करतो तो.
ही संपूर्ण निवडणूक जर आपण बघितली, आपण पत्रकार आहात, जनतेचा आवाज म्हणून ती आदराने स्वीकार.
तर संपूर्ण जर निवडणुकीचं चित्र बघितलं म्हणजे प्रामुख्याने दोन हजार चोवीसची लोकसभा, तर आपल्या मतदार त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस मतदारसंघ आणि देशभरातल्या पाचशे बेचाळीस पाचशे बेचाळीस मतदार संघाचा जर आपण परामर्श घेतला तर आपल्या असं लक्षात येईल की ही निवडणूक हे त्याला तंबूचं स्वरूप होतं आणि तंबूला एक मधली काठी लागते आणि भारतीय जनता पक्ष आणि महायुतीकडे ही भक्कम मधली काठी बांधली असल्याचे. तुम्ही आमचे जे विरोधी कॅन्डिडेट आहेत त्यांना विचार, तुमचा उमेदवार कोण पंतप्रधान, त्यांचे जे विश्वगुरु आहेत ठाकरे गटात, ते सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत पंतप्रधान हे उद्धव ठाकरे आहेत. पहिल्यांदा इंडिया आघाडी झाली, त्या इंडिया आघाडीचं प्रतिनिधित्व नीतीश कुमारने केलं होतं, त्यामुळे बिहारमध्ये झालं. त्यांच्या जो लक्षात आला की इथे मधली काठी कोणाच नाही आणि आपण पण होऊ शकत नाही, त्यामुळे ती स्वतः काठी आणि पुस्तकांना मंडळात ती आपली बिहारमध्ये सांगितलं. ममता ताई सुद्धा, ममता बॅनर्जी सुद्धा पहिल्यांदा अगदी आघाडीने त्यांनी त्यामध्ये भूमिका घेतली. तर प्रश्न असा उपस्थित होतो की याच्यामध्ये एकूण एकवीस जागा लढवणारे उबाठा गट आहे, किती जागा त्याच्यामध्ये निवडून येण्याची शक्यता आहे तुम्हाला सांगता? तर पाचशे त्रेचाळीस एकूण लोकसभेचं सदस्यत्व असताना हे एकवीस खासदारांवर तो पंतप्रधान होऊ शकतो का? त्यामुळे तंबूची मधली काठी त्यांच्याकडे आहे की दोन हजार चौदा पासून आतापर्यंत आणि याच्या पुढे की भारतीय जनता पार्टी आणि संयोग यांनी एकमताने ठरवलं आहे की मोदी हे पंतप्रधान होणार. त्यामुळे जो भारतीय जनता पार्टी चारशे चारशेच्या पलीकडे जो आपला दावा देत आहे पक्षात रूपांतर होईल. मगाशी सभेवरून म्हणजे त्याच्या सभेवरून आपण निकष लावतो, परंतु सगळे सभेला येतात की पक्षाचे कार्यकर्ते असतात असं नाही, फ्लोटिंग वोट्स असतात आणि त्या फ्लोटिंग वोट्समध्ये सुद्धा सगळ्या पक्ष म्हणजे सत्ताधारी पक्षाची, विरोधी पक्षाची ज्या ज्या सभा लागतात त्याच्यामध्ये प्रत्येक श्रोते हे कारण निर्माण करतात आणि आपलं मत ठरवत असतात. या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर म्हणजे आपल्या राज्यातील मतदार नक्कीच विचार करतो की ज्यांच्याकडे पंतप्रधानांचा उमेदवारच नाही, त्यांच्याकडे विकासाचे मुद्दे नाही. दुसरा मुद्दा असा आहे की तो ह्या प्रचार सभा माध्यमातून काहीच आहे, तर त्या प्रचार सभांचा जर आपण कारण निर्माण केलं तर एक लक्षात येईल की एका बाजूने विकास आणि दुसऱ्या बाजूने शिवीगाळ, त्याच्याशिवाय दुसरे मुद्दे नव्हते. ह्या गोष्टींचा विचार करून सुद्धा आम्हाला पूर्ण खात्री आहे की ह्या उद्या येणाऱ्या मतदानात आदरणीय राणे साहेबांना आपली कोकणी जनता त्या ठिकाणी भरघोस मताने आणि पहिल्यांदा जे भाकीत ठरवलं, जे अडीच लाखाच्या मताधिक्याने ते सध्या दुसरे हे आम्हाला सगळ्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या जोरावर छाती टोकपणे आम्ही
आणि सगळ्यात महत्वाचं, दीपकभाई केसरकरांचं मनापासून अभिनंदन करतो की त्याने चांगल्या प्रकारे या सर्व गोष्टी हाताळल्या, सर्वांना एकत्र आणलं, सगळ्यांचे वाद मिटवले आणि योग्य रीतीने आमचा प्रचार झाला. त्यामुळे त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि मगाशी मी बोलल्याप्रमाणे सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली, त्यांची सुद्धा पदाधिकारी मेहनत घेतली. तालुक्यात आज चार ते सहा महिने आम्ही लोकसभेसाठी काम करतो, सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून आभार मानतो आणि पत्रकारांचे आभार मानतो की तुम्ही आम्हाला वेळोवेळी प्रसिद्धी दिली आणि वेळोवेळी आम्हाला प्रेम दाखवलं. असंच प्रेम तुम्ही आमच्यावर ठेवा असं या ठिकाणी मी सांगतो.
हा.
आणि महाराष्ट्रात जवळजवळ चाळीसच्या वर जागा महायुतीच्या. मग एवढं तुम्हाला करत असताना सततपणे आणि आपल्या
नाही, प्रत्येक निवडणुकीमध्ये तो भाग आहे, नाही आले तर नाही आले पाहिजे,
उपस्थित आहे.
दिलं पाहिजे. हे बघा,
महाराष्ट्रात सगळ्यात जास्त सभा त्यांच्या महाराष्ट्रात झाल्या.
महाराष्ट्र लोक आहे.
म्हणजे पूर्ण भारतात बघितलं गेलं तर महाराष्ट्रात जास्त सभा मोठ्या नेत्यांच्या झाल्या. त्याच्या पाठीमागचं कारण काय?
नाही
तर त्यांनी एवढं काम केलं होतं, त्यांनी दहा वर्षाचं सगळ्यावर केलं होतं.
अगदी म्हणजे तुम्हाला
मग जर त्यांचं चांगलं काम होतं, मग महाराष्ट्रात एवढं का लक्ष दिलं गेलं, बाकीच्या राज्यात का नाही लक्ष दिलं गेलं?
नाही तुम्हाला नाही लक्षात घ्या.
हा एक महत्त्वाचा.
चाळीस आमदार मुख्यमंत्री होऊ शकतो म्हणता आता त्यांच्याकडे आहे. म्हणून अशी भीती आहे का? अशी भीती महाराष्ट्रात आहे का?
नाही, खरं तर सांगतो, आतापर्यंत इतिहास आहे ज्यांनी सिंगल लार्जेस्ट पार्टी एखादी आघाडी आहे, त्यावेळी त्या आघाडीमध्ये सुद्धा एक कोणतरी भक्कम पक्ष लागतो. असा भक्कम पक्ष तुम्हाला.